पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी रशियाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांसोबत दूरध्वनीवरून पहलगाम हल्ल्यानंतरच्या परिस्थितीवर केली चर्चा. भारत प्रशांत महासागरात वादग्रस्त भागात फिरणाऱ्या जहाजांना रोखणारं हॉक I 360 तंत्रज्ञान भारताला देण्यास अमेरिकेची मंजुरी. देशभरातल्या वैद्यकीय महाविद्यालयांमधल्या पदवीपूर्व अभ्यासक्रमासाठीच्या प्रवेशासाठी नीट UG परीक्षा आज. 22,70,000हून अधिक विद्यार्थ्यांची नोंदणी. ऑस्ट्रेलिया आणि सिंगापूरमधल्या सार्वत्रिक निवडणुकीत विद्यमान सत्ताधारी पक्षांचीच सरशी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन्ही नेत्यांचं केलं अभिनंदन. माध्यमांना जागतिक व्यासपीठ मिळवून देणाऱ्या वेव्ज 2025चा आज समारोप. पहिल्या वेव्ज बाजारमध्ये 800 कोटी रुपयांहून अधिक उलाढाल. फिल्म्स आणि वेब सिरीजना खरेदीदारांची सर्वाधिक पसंती. वेव्ज परिषदेत आज कम्युनिटी रेडिओवरील संमेलनासह चर्चासत्रांचं आयोजन. महाराष्ट्रातल्या येरलावाणी या कम्युनिटी रेडिओला राष्ट्रीय पातळीवर पहिला पुरस्कार. IPL स्पर्धेत काल बंगळुरू इथे झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा चेन्नई सुपर किंग्जवर 2 धावांनी विजय. आणि कोलंबो इथे सुरू असलेल्या तिरंगी महिला एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताची दमदार सुरुवात. नमस्कार. 11च्या बातमीपत्रात.